अजित पवारांना आत्ताच पराभव दिसू लागला का काय? देहबोली काय सांगते? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक आता काही दिवसात घोषित होईल, पण गेल्या दोन महिन्यापासूनच हे वारे वाहताना दिसत आहे. बारामती मतदारसंघात तर प्रचाराच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. केंद्रात पुन्हा नरेंद्र मोदी यांचे सरकार आणायचेच असा चंग भाजपानं आधीपासूनच बांधला आहे, पण सत्ता येण्याबाबत भाजपाला शंका वाटते असे चित्र सध्या एकूण त्यांच्या वागण्यावरून दिसत आहे. भाजपाला महाराष्ट्रात यश मिळणार नाही हे दिसताच त्यांनी shivasena फोडली आणि एकनाथ शिंदे यांना जवळ केले. यामुळे भाजपाला काही फायदा होईल असे वाटले, पण तसे काही घडताना दिसत नसल्याचे दिसताच भाजपाने पुन्हा राष्ट्रवादी फोडली. ajit pawar आणि काही नेते आपल्याजवळ घेतले. अर्थात तेवढ्यावरही भागणार नाही हे लक्षात येताच पुन्हा भाजपाने काँग्रेसला हात घातला आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना फोडले. आता आणखी काही आमदार फोडण्याचे कारस्थान सुरू असून आगामी काळात त्याचे परिणाम दिसणारच आहेत. महाराष्ट्रात भाजपाबद्दल असणारी नाराजी मात्र उघड दिसत आहे. वाढलेली महागाई, पोकळ घोषणा, महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवणे, सत्तेसाठी पक्ष आणि नेत्यांची केलेली फोडाफोडी, मराठा समाजाची केलेली फसवणूक, सरकारी यंत्रणाचा गैरवापर, ढासळलेली कायदा सुव्यवस्था वगैरे वगैरे असे ढीगभर मुद्दे भाजपाला अडचणीत टाकणारे ठरणार आहेत. त्यामुळे त्यांनी इतर पक्षातील नेते आपल्याकडे घेऊन आपली शक्ती वाढविण्याचा परंतु खोटा प्रयत्न केल्याचे समोर आलेले आता आहे. shivasena फोडून ज्या एकनाथ शिंदे आणि ज्या त्यांच्या आमदारांना भाजपाने बरोबर घेतले त्यांच्याबद्दल तर आधीच नाराजी आहे. शिवसेनेतून ते केवळ बाहेर पडले असते तर एवढा प्रतिकूल परिणाम झाला नसता. shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली shivasena आणि त्यांचं धनुष्यबाण हिसकावून घेण्याचा झालेला प्रयत्न महाराष्ट्राला रुचलेला नाही.
त्याचा मोठा फटका शिंदे गटाला बसणार आहे. विरोधकांनी त्यांच्या कपाळावर गद्दारीचा शिक्का मारलेला आहे आणि पन्नास खोक्यांचा आरोप करीत देखील त्यांचं जे काही करायचं ते करून झालेलं आहे. याचा परिणाम मतदारांच्या मनावर पुरता झालेला आहे. सोशल मीडियावर हे सगळं व्यक्त होताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे भाजपला शिंदे गटाचा फारसा फायदा होणार नाही हे उघड आहे. त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादी फोडावी लागली आणि शिवसेनेच्या बाबतीत जे केलं तेच राष्ट्रवादीच्या बाबतीतही केलं. परिणाम काय झाला? उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना महाराष्ट्रातून प्रचंड सहानुभूती मिळू लागली. तरुणाई देखील ठाकरे आणि पवार यांच्या बाजूला उभी राहिलेली आहे. यामुळे भाजपाचा पाय आणखीच खोलात गेला. म्हणतात ना ते, बुडत्याचा पाय खोलात. विशेष म्हणजे एवढं सगळं होत असतानाही भाजपाने फोडाफोडीचं राजकारण अजून थांबवलेलं नाही. आपल्याच हाताने आपल्याच पायावर कुऱ्हाड चालवणे भाजपाने सुरूच ठेवले आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे दोन तुकडे झाले. राष्ट्रवादीमध्ये ajit pawar आणि खासदार sharad pawar समर्थक असे उघड दोन गट पडले आहेत. दरम्यान या बंडानंतर ajit pawar, sharad pawar तसेच खासदार सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या म्हणजे sharad pawar गटाच्या इतर नेत्यावर सडकून टीका करताना दिसत आहेत. बारामतीत बोलताना त्यांनी थेट पवार कुटुंबावर भाष्य केलं. मला एकटं पाडलं जाईल, तुम्हाला भावनिक केलं जाईल, पण भावनिक झाल्यामुळं पोट भरत नाही, रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही वगैरे वगैरे असं काही काही ajit pawar बोलून गेले. त्यांच्या या विधानावर खुद्द sharad pawar यांनीच भाष्य केलं आहे. मतदारांना भावनिक करण्याचा प्रश्नच नाही, ajit pawar हेच लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत असा पलटवार sharad pawar यांनी केला. भावनात्मक आवाहन करण्याचे काही कारण नाही, कारण बारामती मतदारसंघाचे लोक आम्हाला वर्षानुवर्षे ओळखतात, तेव्हा आम्हाला भावनिक आवाहन करण्याची गरजच नाही. पण विरोधकांची भूमिका मांडण्याची पद्धत म्हणजे अजित पवारांची, त्यांची पद्धत, त्यांची भाषणं काहीतरी वेगळं सांगत आहेत. त्याची नोंद बारामतीचा समस्त मतदार घेईल, योग्य तो निर्णय घेईलच असा विश्वास sharad pawar यांनी व्यक्त केला आहे. बारामतीच्या दौऱ्यावर असताना ajit pawar यांनी त्यांच्या कार्य कार्यकर्त्यांना संबोधित करताना पवार कुटुंबावर भाष्य केले.
मला एकटं पाडण्यासाठी काही जण जीवाचं रान करतील असं ajit pawar म्हणाले. त्यावरही sharad pawar यांनी भाष्य केले. एखाद्या उमेदवाराला मतदारांची साथ मागण्याचा अधिकार आहे, त्या दृष्टीने त्यांनी काही केलं असेल तर काही हरकत नाही, पण एका कुटुंबातील संपूर्ण लोक एका बाजूला आहेत आणि मीच एकटा आहे असे सांगणे म्हणजेच भावनिक भूमिका मांडून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न यातून दिसत आहे असे sharad pawar म्हणाले. आमच्या घरातील sharad pawar हे एकमेव वरिष्ठ आहेत, बाकीचेही आहेत पण ते पुण्यात असतात. माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधात प्रचार करतील. माझ्या घरातले बाकीचे सगळे माझे विरोधात गेले तरी ही जनता माझ्यासोबत आहे. प्रत्येकाला प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण मला एकटं पाडण्यासाठी कसे काही जण जीवाचे रान करतात ते बघा, असं ajit pawar यांनी जाहीरपणे सांगितलं. या निवडणुकीत तुम्हाला भावनिक आवाहन केले जाईल, तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न देखील केला जाईल, पण तुम्ही विचलित होऊ नका असं आवाहन ajit pawar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलं आहे. मला तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुम्ही जोपर्यंत एकजूट आहात तोपर्यंत माझं काम अशाच तडफेने चालूच राहील. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, काही जण तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न करतील, पण भावनिक होऊन रोजी रोटीचा प्रश्न सुटत नाही. भावनिक झाल्याने कामं होत नाहीत, कामं हे तडफेनेच करावे लागतात, पूर्ण जोर लावून काम करावे लागते असेही ajit pawar म्हणाले. दुसरे भावनिक करतील असे सांगत असताना ajit pawar हेच भावनिक आवाहन करताना दिसत आहेत. अर्थात त्याचीही चर्चा केवळ बारामतीपुरती नव्हे तर राज्यभरात होऊ लागली आहे. बारामती मतदारसंघात मी देईन त्या उमेदवाराला मतदान करा असे आवाहन ajit pawar यांनी बारामतीतील लोकांना केले आहे. मी निवडणुकीला उभा आहे असे समजून मतदान करा. जर लोकसभेला माझ्या उमेदवाराला मतदान केले नाही तर विधानसभेला मी उभा राहणार नाही असे ajit pawar म्हणाले. तर सुप्रिया सुळे यांनी मोठा आत्मविश्वास दाखवला आहे या निवडणुकीत. लोकशाहीमध्ये निवडणुकीसाठी कोणीतरी विरोधात उभं राहणारच, त्यांच्याकडे माझ्यासारखा तगडा उमेदवार असेल तर जरूर त्यांनी उभा करावा असे आव्हानच सुप्रिया सुळे यांनी देऊन टाकले आहे.
त्या उमेदवारांशी मी जाहीर चर्चा करायला तयार आहे. एवढंच नव्हे तर ते म्हणतील त्या ठिकाणी कधीही आणि कोणत्याही विषयावर मी चर्चा करण्यासाठी तयार आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. म्हणजे हे एक प्रकारे आव्हानच आहे. ajit pawar यांच्या भाषणानंतर मला वेदना झाल्या. राजकारण कौटुंबिक पातळीवर आणून ठेवलं आहे. माझं राजकारण कौटुंबिक नसून जनसेवेचं आहे. मी राजकारणात समाजकारणात चांगला बदल घडवण्यासाठी एक धोरणकर्ती म्हणून पुढे आलेले आहे. बारामतीमधील लोकांनी मला तीन वेळा निवडून दिलं आहे. संसद हे लोकशाहीचं सर्वात मोठं मंदिर आहे. लोकशाहीवर अविश्वास दाखवणं हेच मुळात चिंताजनक आहे. हा देश लोकशाहीकडून दडपशाहीकडे जावा अशी काहींची इच्छा आहे काय, अशी शंका मनात येते, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली. दरम्यान उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी संसदेत भाषण करून कामं होत नसतात अशी टीका सुप्रिया सुळे यांच्यावर केली होती. अर्थात सुप्रिया सुळे यांनी हा विषय एका वाक्यात संपवून देखील टाकला होता. राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना यंदाचा संसद महारत्न पुरस्कार जाहीर झाला. खरं तर त्यांचं पुन्हा एकदा झालेलं हे कौतुक आहे. पुरस्कार जाहीर होता सुप्रिया सुळे यांनी तो बारामती लोकसभेतील मतदारांना अर्पण केला आणि तसेच माध्यमाशी बोलत असताना अजित पवारांच्या भाषणातील मुद्द्यावर टीका देखील त्यांनी केली. काही लोकांनी संसदेवर आणि तेथील चर्चेवर जी टीका केली ती अयोग्य असून ए हा एक प्रकारे लोकशाहीवरचा हल्ला आहे, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. बारामतीत आजवर झालेली निवडणूक आणि ही निवडणूक पूर्णपणे वेगळी आहे. sharad pawar आणि ajit pawar यांच्यात मोठी दरी पडलेली आहे. प्रत्येक निवडणुकीला ajit pawar यांच्या मागे sharad pawar उभे असायचे, अगदी खंबीरपणे, भक्कमपणे. पण यावेळी तशी परिस्थिती राहिलेली नाही. मागच्या निवडणुकीत बारामतीकरांनी ajit pawar यांना घाम फोडला होता. याचे काही व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते, आपणही पाहिले असतील. परिस्थिती पाहून sharad pawar यांनी दारोदार जाऊन आव्हान आवाहन केले होते, तेव्हा कुठे ajit pawar यांची डाळ शिजली होती. पण पण आता काय करणार? लोकसभेला माझ्या उमेदवाराला विजयी केले नाही तर मी विधानसभेला उभा राहणार नाही, मलाही प्रपंच आहे, असं विधान अजितदादांनी केलं. मग प्रपंच सोडून राजकारण करण्याचा त्यांना कोणी आग्रह केला आहे का हो?
sharad pawar यांचे नाव न घेता ते म्हणाले आहेत, ते शेवटची निवडणूक म्हणून भावनिक करतील, पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आता ही शेवटची निवडणूक हा शब्द बारामतीकरांना प्रचंड खटकला आहे, लागलेला आहे. अर्थात त्याचा फटका अजित पवारांना बसणार आहे. दुसरे भावनिक आव-, आवाहन करतील असे मतदारांना ते आवर्जून सांगत आहेत आणि स्वतःच भावनिक आवाहन करीत आहेत. याला काय म्हणायचं? एकूण ajit pawar यांची विधाने आणि देहबोली पाहता लोकसभेतील पराभवाची जाणीव त्यांना झाली आहे की काय, अशी सहज शंका येऊन जाते. निवडणुकीच्या आधीच त्यांना पराभव दिसू लागला आहे काय, नाही म्हणजे असे देखील वाटून जाऊ लागले आहे. तशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. अर्थात घोडे मैदान अजून लांब आहे, पण आपल्याकडे वरून म्हणजे त म्हटलं की ताक ओळखायची पद्धत आहे. काही असेल, काही होईल, पण या निवडणुकीत बारामतीत इतिहास होईल हे मात्र नक्की. वाट पाहू. बारामती निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनमोकळेपणाने तुम्ही व्यक्त व्हा, तुमची मतं मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक आणि शेअर तर कराच. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.